हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. Snehalata Sandeep या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही 18 इंच आणि उंचीला 7 ते 8 इंच अशी मी एक पट्टी घेतलेली आहे रेड कलरची. तिला पैठणी बॉर्डर घेतलेली आहे. तर मी हे सगळं काय करते आहे, सुंदर अशी महालक्ष्मीसाठी मार्गशीर्ष महिन्यात आपण जी महालक्ष्मीला साडी नेसवतो ती साडी नेसवण्यासाठी मी सुंदर अशी साडी बनवते आहे. तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत पूर्ण डिटेलमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचा आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवलं 18 बाय 7 ते 8 इंचाची मी एक पट्टी घेतलेली आहे. उलटी साईड घेतलेली आहे, लेससुद्धा उलटी करून घेतलेली आहे.
कोणाला वाजता यायचं त्यांना
त्यानंतर इथे एक टीप मारून घेते, म्हणजे ही पट्टी उलट्या बाजूने घेतल्यानंतर इथे जे दोरी दोरे दिसत आहेत बाहेर ते सुद्धा दिसणार नाही. एकदा पट्टी मारल्यानंतर फिनिशिंग सुंदर येईल. तर मैत्रिणींनो, आपण बऱ्याच गोष्टी ट्राय करत असतो, तर त्यामध्ये मी हे सुद्धा केलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आपण जेव्हा आपलं काम छान सुंदर सुबक पद्धतीने करतो तेव्हा ते घेणाऱ्याला सुद्धा, विकत घेणाऱ्याला किंवा ज्याच्या घरी ती गोष्ट जाते त्यालासुद्धा खूप जास्त प्रमाणात आनंद होत असतो. कारण तुमचं काम जितकं सुंदर असेल तितकं तो देव किंवा ती गोष्ट सुंदर दिसत असते आणि त्याचसाठी हा सगळा अट्टहास असतो. बघू शकता तुम्ही, उलट्या बाजूने मी टीप मारून घेतली होती, त्यानंतर इकडे सरळ करून घेतलं आणि त्यानंतर आता एक दाबपट्टी देऊन घेते. अतिशय सुंदर दिसतं, यामुळे कामही फिनिशिंगमध्ये येतं आणि दिसायला सुद्धा उत्तम दिसतं. त्यामुळे या गोष्टी करताना अगदी छोट्या छोट्या बारकावे लक्षात ठेवा. पुढच्या वेळेस हे करताना हे आपल्याकडनं चुकलं नाही पाहिजे, हे पुढच्या वेळेस आपल्याला हे करायचं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करा. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा, म्हणजे माझे आणखी नवीन व्हिडिओ तुम्हाला आवर्जून बघायला मिळतील. तर मैत्रिणींनो, बघू शकता अतिशय सुंदर पद्धतीने हे मी अटॅच करून घेतलेलं आहे. त्यानंतर साईडचा जो काट आहे तो मी फोल्ड करून घेणार आहे, म्हणजे फिनिशिंग येईल त्या गोष्टीला. त्यानंतर इथे जी लेस मी अटॅच केलेली होती तिला एक टिप मारून घेते, म्हणजे व्यवस्थित फिटिंगमध्ये ती व्यवस्थित बसली की पूर्ण साडी अतिशय व्यवस्थित येईल. तर मैत्रिणींनो, माझे रोज मी नवनवीन तुमच्यासोबत काहीतरी शेअर करते आहे. तर तुम्हाला कोणता व्हिडिओ आवडला आहे, कोणता व्हिडिओ बघायला आवडला, मी कोणता कंटेंट तुमच्यासाठी क्रिएट करू काय, ते सगळं तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. मला एक कमेंट करून सांगा. बऱ्याचदा व्हॉट्सअपला लिंक टाकल्यानंतर बऱ्याच मैत्रिणी मला व्हॉट्सअपला कमेंट करतात की छान झाला व्हिडिओ, छान झाला आहे. नक्कीच कमेंट जर तुम्ही मला यूट्यूबला टाकले तर मला अजून जास्त आनंद होईल, कारण मी केलेल्या कामाची मला पोचपावती मिळते असं मला वाटतं. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे त्या गोष्टीचा आनंदही वेगळाच आहे. बऱ्याच जणांचं असं असतं की आपल्याला जे येतं ते दुसऱ्याला शिकवायचं नाही असं असतं, पण माझं तसं काही नाही आहे. मी प्रत्येकाला सगळं काही शिकून मोकळी होते आणि नंतर मग असं होतं की हां, मी तुझ्यापेक्षा भारी, असं बऱ्याचदा मला अनुभव आलेले आहेत. म्हणजे असं एक गोष्टीचा विचार करायला हवा की कमीत कमी आपण ज्याच्याकडनं हे शिकलो आहोत त्याला तरी कमीत कमी ती किंमत मिळायला हवी किंवा ती आपण म्हणतो ना इज्जत मिळायला हवी. तसं फारसं लोकांचं नसतं, आपल्याकडनं शिकतात आणि आपल्यालाच तोरा दाखवतात, अशीही लोकं जगात असतात. त्यामुळे आपलं काम आहे आणि देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं आणि एक दिवशी घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावेत. म्हणजे जसं तो आपल्याला देतोय ना आपण त्याच्याकडनं घेत जातोय, शिकत जातोय, तसंच एक दिवस आपणही त्याला काहीतरी शिकवावं, काहीतरी द्यावं असं असतं. पण बऱ्याच लोकांचं ते तसं म्हणणं नसतं, विचार नसतात तसे. तर इथे मी अर्धा अर्धा इंचावरती पॉईंट आउट करून घेतलेला आहे आणि आता मी इथे अर्धा अर्धा इंचावरती प्लेट्स पाडून घेणार आहे. तर नवरात्र येते पुढे आणि नवरात्रीसाठी काहीतरी हवं, तर आमच्याकडे घट बसवतात, कलश वगैरे नसतो, पण 12ही महिने आपल्याकडे कलश असतो. तर तो सुद्धा सोना ठेवण्यापेक्षा आपण जर अशा सुंदर सुंदर साड्या त्या कलशासाठी बनवल्या तर अतिशय उत्तम होईल नाही का. तर त्याचमुळे मी ह्या सुंदर सुंदर साड्या बनवते आहे. तर तुम्हाला त्या कशा वाटतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघू शकता अर्धा अर्धा इंचच्या प्लेट पाडून घेतल्यानंतर छान मस्त असं मी वरती एक कपडा अटॅच करून त्याला व्यवस्थित वरती जे दोरे दिसत आहेत किंवा काय तर ते छानपैकी क्लिअर करून घेणार आहे. कसं ते तुम्हाला पुढे दाखवतेच. तर अजून इथे एक मी पट्टी दुमडून घेतलेली आहे, पट्टी डबल पट्टी घेतलेली आहे आणि आता ती व्यवस्थित जिथून साईड ओपन होते ती साईड आणि जिथे टीप मारलेली आहे ती साईड मी एका बाजूला शिवून घेते आहे, कारण ती आपल्याला डबल फोल्ड करायची आहे. म्हणजे आपलं काम फिनिशिंगमध्ये येतं. तुमचं काम जितकं सुंदर आहे तितकंच ते तुमच्या कस्टमरला आवडत असतं, त्यामुळे काम सुंदर करण्याचा प्रयत्न करा. बघू शकता या पद्धतीने मी अटॅच करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे जे मध्ये मी फोल्ड मारणार आहे तिथून आतमध्ये जागा असेल थोडीशी, त्यामुळे मी ही लेस लगेचच त्यामध्ये अटॅच करून घेते आहे. तर बघू शकताय अतिशय सोपी पद्धत आहे. कशी वाटली तुम्हाला ते सुद्धा मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि मी देवीचा फायनल लुक तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला खूप जास्त प्रोत्साहन देत असतं, त्यामुळे तुम्ही एक सबस्क्राईब तर आवर्जून करायलाच हवं. तर बघू शकता या पद्धतीने मी ती लेस मध्ये टाकते.
आणि बाजूने छान टीप मारून घेते. अशाच नवीन काही बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्ही बघू शकतायत आणि तशा पद्धतीने काही गोष्टी ट्राय करू शकतात. तर ते करून झाल्यानंतर वरती एक मी लेस अटॅच केली. कशी वाटते हे सुद्धा मला सांगा. आणि ज्यांना ही साडी विकत घ्यायची आहे त्यांच्यासाठी मी नंबर इथे मेन्शन केलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही साडी ऑर्डर करू शकता, पार्सलसुद्धा ऑर्डर करू शकताय. तर वेळ न घालवता तुम्हाला जर तुमची देवी छान मस्त सुंदर सुबक अशी दिसावीशी वाटत असेल तर आत्ताच तयारीला लागा, आत्ता शॉपिंग करा आणि बुकिंग करा. तुमचे 7262021743 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती तुम्ही बुकिंग करू शकता. तर बघू शकता या पद्धतीने मी प्लेट पाडून घेणार आहे, तिला प्रेस करून घेणार आहे. फक्त मी तुम्हाला डेमो दाखवते आहे कशी दिसते ती. तर या पद्धतीने आपली साडी रेडी झालेली आहे. आता देवीसाठीची ओढणी आपल्याला तयार करायची आहे. तर त्यासाठी मी इथे नेटचा कपडा घेतलेला आहे. तिला छान सुंदर अशी लेस मी अटॅच करून घेणार आहे. साधी सिंपल सोबर मस्त अशी दिसेल. बघू शकता खूप सुंदर दिसते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला खूप जास्ती प्रोत्साहन देत असतं. मी तुमच्यासोबत देवीचा फायनल लुक आता पुढे शेअर करणार आहे, पण तुम्हाला जर तो लुक आवडला तर एक कमेंट नक्की करा. ओम महालक्ष्मी नमः ही कमेंट करून नक्की करा. म्हणजे मी समजेल की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे, हे मी जे बनवते आहे ते सगळं तुम्हाला आवडतं आहे. तर बघू शकताय देवीचं रूप अगदी खुलून आलेलं आहे, अतिशय सुंदर दिसते देवी. तर तुम्हाला देवी कशी वाटते हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.